नमस्कार पंजाब मी पंजाब डक आज आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये सर्वप्रथम सांगतो की शेतकऱ्यांना की सोयाबीनचं असं फुल बसलं म्हणजे काय व्हायला हो आता पापुडी तयार होती म्हणजे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं सर्वप्रथम काय करायचं त्याला एक चांगलं कीटकनाशक चांगलं बुरशीनाशक फवारणी करणे खूप गरजेचं आहे म्हणून सगळ्यांनी हे लक्ष द्यायचं तर पाहू शकता एक ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ शेंगाचे असे झुपके असे खूप असे झुपके लागले तर आणि या ठिकाणावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणारे आज आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की सर्वप्रथम काय झालं की सगळ्याला अपेक्षा आहे सूर्यदर्शनाची तर तुम्ही बघा आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन झालं पण आता राज्यात मध्ये इतरच सूर्यदर्शन कधी होईल तर हे तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर सुरुवातीला आता मराठवाड्या आपलं मराठवाड्या खरं म्हणजे आज आणखीन थोडं दुपारनंतर थोडं वातावरण चेंज होईल स्थानिक वातावरण पाऊस पडत पण मराठवाड्यामध्ये लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर धाराशिव या भागामध्ये एक तारखेपासून चांगला असं सा सुरदर्शन होणार आहे तर शेतकऱ्यांनी आठ तारखेपर्यंत आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या सोयाबीनला फवारणी करून घ्या कापसाला फवारणी करून घ्या कापसाला उकर करा खुरपायचं खुरपण करून घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो की मराठवाड्यामध्ये नऊ ऑगस्ट दहा अकरा बारा तारखेला परत मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तो देखील पाऊस असेल म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही नऊ ऑगस्टच्या आत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळख पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू तो दाईम शेतकऱ्याचे खूप फोन हो आले आटपाडी पंढरपूर आटपाडी पंढरपूर त्या ते शेतकऱ्याचे फोन आले की हे ऊन कधी पडत आहे तर त्यांना एक आनंदाची बातमी तुम्हाला एक एक तारखेला चांगला असं एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत चांगलं आटपाडी पंढरपूर सांगली सातारा कोल्हापूर या भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे आंदाज लक्षात म्हणजे पंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन हे पुणे या भागामध्ये दोन दोन ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण पश्चिम महाराष्ट्रात मात्र नऊ ऑगस्टला मात्र पंढरपूर पंढरपूर सोलापूर जत सांगली सातारा सातारा त्याच्यानंतर कोल्हापूर इकडे बेळगाव कर्नाटक कर्नाटक निपाणी ह्या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून त्यांनी आठ तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक धुळे नंदुरबार जळगाव या तुम्हाला दोन आ, दोन ऑगस्टला सूर्यदर्शन चांगलं वाढणार आहे दोन ऑगस्ट पासून तर तुमच्याकडे आठ ऑगस्ट नऊ ऑगस्ट पर्यंत तुमच्याकडे चांगलं सूर्यदर्शन राहील तुम्ही नऊ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या कारण की दहा अकरा बाराच्या दरम्यान तुम्हाला परत एकदा थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे त्याच्यानंतर आपण नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अकोला अमरावती या भागाकडे वळू बुलढाणा तर या भागाकडे आणखी एक तारखेनंतर म्हणजे उद्या परवा दिवशी पासून चांगलं सूर्यादस्य म्हणजे उद्या देखील होणार आहे पण परवाला मात्र एक आ, दोन तारखेला मात्र बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्ह्यानंतर जळगाव जिल्हा नंदुरबार धुळे जालना जिल्हा वाशिम हिंगोली या भागामध्ये चांगलं सूर्योदस दोन तारखेपासून होणार आहे दोन तारखेपासून ते आठ ऑगस्ट पर्यंत नऊ ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमच्या शेतीचे कामे करून घ्या अकरा अकरा बारा दहा अकरा बाराच्या दरम्यान बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा वाशिम जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव चाळीसगाव या भागाकडे भाग बदलत म्हणजे नऊ no, दहा अकरा बाराचा तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा सर्व दूर नाही पण पावसाचं आगमन दहा अकरा बाराला होणार आहे त्याच्यानंतर काय करू पूर्व इतर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर योत नाही तिकडे मात्र आजपासून सूर्यदर्शन होणार आहे तिकडे काही एवढी पावसाची अपेक्षा पाऊस एवढा काही सध्या तरी नाही तिकडे जवळपास दहा बारा दिवस तिकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्याला आजपासून काय होत आहे की आज जरी ऊन पडलं पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं दुपार नंतर काय होतं की स्थानिक वातावरण दहा मिनिटात अर्ध्या मिनिटाच्या सरी पडतात हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल